Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
करणाऱ्या आयुक्ताचं करायचं काय?
काय म्हणालो, आमच्यासाठी दोन मिनिटं येऊ शकत नाहीत का? परभणी करायसाठी येणार नाहीत का ते?
अरे अधिकार असो, अधिकार असो, अधिकार असो, आयुक्ताचं करायचं काय?
उद्या आमच्या आमच्या आरोग्याचं काही झालं, तुम्हाला चालेल का? तुम्ही घ्यायलात का जिम्मेदारी? त्यांना दोन मिनिटं यायला वेळ नाही का? आम्ही एवढा दिवसभर सगळा कचरा जमा करून आणायलो, दररोज टाकायलो.
हो, खर्चातून आणायलो. नाही, नाही, चार पाच नाही जमणार, चार पाच नाही जमणार.
तुम्हाला करायचं का? हे करा सगळ्या गाड्या खाली म्हणा. तर मग हे अशा पद्धतीने आहे का? आम्ही आमच्या संविधानिक पद्धतीने तुम्हाला बोलायलो. आम्ही काय हो, अरबीच्या भाषेत बी बोलवण्यात आलं तर कोणत्याच नाही. विनंती, विनंती तुम्हाला. इथं मोटरसायकल घेऊन जाणार होतो, पण म्हणलं नको, हे कचरा इथं चालू म्हणलं. आयुक्त साहेब का होते कचरा आमच्या काय सगळं स्वस्तातलं आहे.
साहेब, करून घ्या बरं लवकर. देवी दुर्गा नवरात्र महोत्सव चालू आहे सगळीकडे.
सर, सर के लिए एक शेर बोलूंगा. जिंदगी क्या से क्या हो गई, कल थी खराटा आज हो गई झाड़ू, इतना बुरा हाल हो गया.
ओके.
पण आज महापालिकेविरोधात हा कचरा टाकून तुम्ही निषेध व्यक्त करत आंदोलन केलं, काय भूमिका?
सध्या नवरात्रीचा सण चालू झालाय, सणवाराचे सण सुरू झाले आणि अशा पिरियडमध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः त्रसले या कचऱ्यासाठी, तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग यावं म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र केलं, विनंत्या केल्या की बाबा लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, तर तुम्ही लवकरात लवकर याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्या. पण झोपलेल्या प्रशासनाला जाग या- येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरावं लागलं.
नाही, आजची ही जी भूमिका आपण आक्रमक घेतलेली, याच्यावरून काय वाटतं की प्रशासनाला खरंच जागील का, की खरंच करतील का असं?
नाही, आता ह्या पद्धतीहून तर वाटेल की आम्हाला हे तर फक्त त्यांना एक डेमो पद्धतीने आम्ही दिलंय की बाबा हे आम्ही हे आता जे केलंय तर हे फक्त या इथपर्यंत होतं. ह्याच्यानंतरचं जे राहील ते मान्य कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या तिथं राहील, त्याच्यानंतर कमिशनर साहेबाच्या घरी सुद्धा जाईल, हे मी एवढं सांगू शकतो.
नाही, ही वेळ येते आज आज कचरा घेऊन इथं टाकण्याची, आ- आपल्याला सगळ्यांना दुर्गंधीचा शहरवासियांना त्रास होईल, ही वेळ येते म्हणजे अजून याच्या पुढे काय असू
नाही, या या पद्धतीमध्ये आता कसं झालं, महानगरपालिका नवीन कमिशनर आले, ठीक आहे, त्यांनी गोष्टीचं हाताळणी व्यवस्थित करा, पण आरोग्य संदर्भातली गोष्ट आहे, उद्याच्याला रोगराई झाली तर कोण जिम्मेदार आहे ना त्या गोष्टीला? त्याच्यामुळे की आणि
शकतं? शासन, केंद्र शासन नारा लावतो, स्वच्छ परभणी, सुंदर परभणी किंवा हा नारा आहे, हा कुठेतरी याला छेद देण्याची गोष्ट झालेली आहे असं वाटतं.
हो, हे शंभर टक्के की ज्यावेळेस आम्ही अं, स्वच्छ भारत अभियानचं चालू केलं होतं त्यावेळेस परभणी दोन नंबरला आम्ही स्वतः आणली होती.
हा, स्वतः आणली.
त्यावेळेस रेकॉर्ड साहेब होते, मी सभापती होतो. तर आम्ही त्यावेळेस स्वच्छतेच्या बाबतीत खूप काही कामं केली. तर कुठेतरी असं वाटतं की आपण एवढं मोठं प्रयत्न केले आणि हा नवीन प्रशासकीय अधिकारी येताना आपली परभणी खराब करून जातात असं वाटायला कुठेतरी.
काय सांगाल आयुक्तांना, काय अपेक्षा आदर केंद्र?
की लवकरात लवकर हे परभणी शहराची जी कचऱ्याची बकल अवस्था झालेली आहे की तुम्ही लवकरात लवकर नीट करावी अशा आमच्या सगळ्या परभणीकरांकडून एक इच्छा व्यक्त करतो.